नमस्कार मित्रांनो, चवीला प्रवासमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आज बिर्याणी खाण्यासाठी आम्ही आलेलो आहोत Belapur मध्ये. Belapur मधल्या फेमस अशा BiryaniGuru या restaurant मध्ये आलेलो आहोत. त्यांची बिर्याणी ही खूप फेमस आहे, तर ती आम्ही तुम्हाला खाऊन अ, सांगतो की कशी आहे. चला तर मग आपल्या प्रवासाला आपण सुरुवात करूया. तर बिर्याणी आलेली आहे बिर्याणी गुरुची, फेमस बिर्याणी त्यांनी आपल्याला दिलेल्या आहेत. अ, तर कोणत्या कोणत्या आहेत तर आपण सरांना विचारूया. सर, कौन सा कौन सा बिरयानी है, एक एक करके बता दो. ये कौन सा बिरयानी है पहला?
बॉम्बे मटका बिरयानी, एक चेट्टीनाड दम बिरयानी और एक इस्तांबुल पर्दे बिरयानी.
अच्छा, ओके, अच्छा, ये कौन सा बोले? बॉम्बे मटका.
बॉम्बे मटका दम बिरयानी,
तर चेटीनाड बिर्याणी सर्व करत आहेत. हां, तर तिसरी बिर्याणी आपल्याला सर्व होत आहे. कौन सा बिरयानी?
इस्तांबुल पर्दे बिरयानी.
अच्छा, इसमें क्या क्या होता है?
ये टर्की स्टाइल बिरयानी है, इसमें लेस स्पाइसी बिरयानी होता है और इसमें साफरन, कैशू नट ये सब यूज होता है, उसका वजह से लेस स्पाइसी बनता है बिरयानी.
अच्छा सर, अच्छा, लेस स्पायसी होता है.
हाँ, खाने में अच्छा रहता है और टेस्टी बिरयानी भी है.
ओके ओके ओके. तर आपण खाऊन बघूया आता कशी आहे बिर्याणी. तर Belapur मधल्या फेमस बिर्याणी गुरुची बिर्याणी आपल्याला आलेली आहे.
एक एक मिनटं रोहित, बिर्याणी म्हटलं की लोकांच्या डोक्यात येत असेल की चिकन मटन बिर्याणी.
काय झालं?
आपण आज व्हेज बिर्याणी करतोय, खातोय, तर काय सांगशील याच्याबद्दल?
आमच्यासाठी व्हेज बिर्याणी व्हेज बिर्याणीच आहे. तर लोकांना वाटत असेल की व्हेज लोकांची बिर्याणी नसते, पण आमच्यासाठी ती व्हेज बिर्याणी आहे.
बिर्याणीच आहे.
तर तुम्ही त्याला बिर्याणी बोला, पुलाव बोला, मसाले भात बोला, पण आमच्यासाठी तर ती बिर्याणीच आहे.
आमच्याही सेम इमोशन आहेत, जेवढे नॉनव्हेजचे लवर आहेत तेवढेच आमचे, आम्ही व्हेज लवर आहोत.
मला माहिती आहे खूप सारे लोक बोलतील बिर्याणी आणि व्हेजचा रिव्ह्यू करते, पण आमच्यासाठी व्हेज ही बिर्याणीच आहे,
बिर्याणी हो, यांचे ऑल्सो म्हणजे नॉनव्हेज बिर्याणी पण खूप फेमस आहेत.
पण फेमस आहे.
आम्ही व्हेज मागवतोय.
पण आपण व्हेज व्हेज मागवलेले आहे.
ओके ओके.
तर ही आलेली आहे चेट्टीनाड बिर्याणी आहे, ही बॉम्बे मटका बिर्याणी आहे आणि अ, पर्शी इ- इस्तांबुल बिर्याणी मागवलेली आहे.
इस्तांबुल.
परत अ, हे लेमनेड, जिरा लेमनेड त्यांनी सर्व केलेलं आहे.
त्यांचं रायता आहे, पापड दिलेला आहे, छोटे छोटे पापड आहेत, तांदळाचे पापड आहेत छोटे छोटे.
रायता.
तर आपण खाऊन सांगूया कशी आहे त्यांची बिर्याणी.
तर रोहित, तू आधी टेस्ट करून सांग कसे आहे टेस्ट ते.
हां, तर मी पहिले चेट्टीनाड बिर्याणी ट्राय करतो, सांगतो. ही तामिळनाडू स्टाईलची बिर्याणी आहे. मसाले आहेत विविध यामध्ये. व्हेजिटेबलवाले मागवले, त्यामुळे ह्यात व्हेजि व्हेजीज आहेत, भरभरून आहे.
हो, कशी वाटली तुला?
माइल्ड आहे,
ओके.
जास्त पण स्पायसी नाही, मीडियम आहे, छान आहे. बॅलन्स आहे, फ्लेवरचा एकदम पूर्ण बॅलन्स आहे. त्यात खोबऱ्याची जो मसाला आहे ते म मस्त लागतं.
आता मटका बिर्याणी आणि ते इस्तांबुल कशी वाटते ते सांग.
हां, आता मटकावाली ट्राय करूया. थोडासा टँगी आहे मटका बिर्याणी, थोडासा मे बी मला मसाल्याचा घास आला असेल, पण आपण जी दम बिर्याणी टाईप खातो तशा टाईपचा फ्लेवर आहे ह्याच्यामध्ये.
ओके.
थोडी स्पायसी आहे.
हम्म.
ह्यात पण आपण जसं मागवलं तशाच व्हेजीज आहेत. ही पण छान आहे, ही पण मला आवडली. आता कुठली होती लास्टची आपली?
इस्तांबुल.
इस्तांबुलवाले ना.
ते थोडी स्पायसेस कमी आहेत त्याच्यात, तर बघ तुला आवडेल का कसे आहेत ते.
हो, ह्याचं ह्याचं टेक्स्चर पण असं वेगळं आहे,
हो.
ज्युसी ज्युसी आहे ही तर इस्तांबुलवाले. ह्यात पण व्हेजीज भरभरून आहेत. ही थोडी कमी तिखटच आहे, म्हणजे माइल्डच बोलली तरी चालेल अशा टाईपची आहे.
माइल्डच माइल्ड.
पण मला चेट्टीनाड आवडली, चेट्टीनाडवाली बेस्ट वाटली.
कोणती आवडली तुला जास्त? चेट्टीनाड आवडली.
नंतरला ती बॉम्बे मटका, दोन्ही चांगले वाटले. ही थोडी माइल्ड आहे, त्यामुळे मला इतकी तर नाही आवडली, स्पायसी नाही आहे ही.
तर मी फर्स्ट ट्राय करतोय आता म- बॉम्बे मटका बिर्याणी.
तर तू ट्रा ट्राय करून सांग. हां,
स्पायसी आहे. हम्म, अन म्हणजे छान आहे ते, स्पाय एकदम फ्लेवरेबल आहे, मला तर आवडले.
फेवरेबल आहे.
मी आता चेट्टीनाड ट्राय करतो. तुला हे आवडली होती ना?
हां, मला ही आवडलेली आणि मटका पण आवडलेली, मला दोन्ही आवडलेले.
ओके.
तर तू चेट्टीनाड ट्राय करून सांग कशी आहे. तामिळनाडू स्टाईलची ही थोडी साऊथ इंडियन फ्लेवर असतील यात, तुला लागत.
हम्म. चेट्टीनाडमध्ये प्रॉपर बिर्याणीचा फ्लेवर येतोय. अं, छान आहे एकदम ज्युसी, असं छान वाटते मला.
ज्युसी आहे ना थोडी, ज्युसी आहे ना, छान वाटले.
हो, छान वाटते मला. अं, इस्तांबुल ट्राय करतो. ॲक्च्युली मला कमी स्पायसी आवडत नाही जास्त.
बरं,
माझा पण रिव्ह्यू तुझ्यागतच सेम होईल. माइल्ड आहे, पण फ्लेवर छान आहे त्याचा. पण थोडं स्पायसेस कमी आहेत, पण छान आहे ते पण. पण मला पण चेट्टीनाड आवडली खूप.
तर रायता पण खूप सुरेख आहे.
हम्म. अं, रायता यांचा प्लेन नाही आहे आणि रायत्यामध्ये चाट मसाला अजून काहीतरी मिक्स केले. युनिक आहे यांचा रायता, छान वाटतो मला.
तर आम्हाला दोन बिर्याणी आवडलेल्या आहेत, चेट्टीनाड बिर्याणी आणि त्यांची बॉम्बे मटका बिर्याणी.
बॉम्बे मटका बिर्याणी.
आम्ही त्यातला व्हेजवाला व्हर्जन मागवलेला आहे, एक्झॉटिक व्हेज नावाचं. चेट्टीनाड बिर्याणी, बॉम्बे मटका बिर्याणी आणि इस्तांबुल प्राईड असे तीन मागवलेले आणि त्या तिन्ही दोन लोकांसाठी आहेत बिर्याणी. आणि चेट्टीनाड बिर्याणीची कॉस्ट आहे थ्री सेवन्टी फाय, बॉम्बे मटका बिर्याणीची चारशे दहा आहे आणि इस्तांबुल बिर्याणीची थ्री फिफ्टी फाय आहे एक्झॉटिक व्हेजवालं. थोडीशी कॉस्टली आहे दोन लोकांसाठी, पण आमचं रेकमेंडेशन तर चेट्टीनाड बिर्याणी असणार आणि बॉम्बे मटका बिर्याणी असणार, हे आम्हाला आवडलं.
दोन्ही छान आहेत, छान आहेत आणि क्वांटिटी पण त्याची भरपूर आहे, दोन लोकांना सफिशियंट आहे.
दोन्ही छान आहेत, क्वांटिटी आहे दोन लोकांसाठी आहे, पण थोडी कॉस्ट आहे, पण तुम्ही ट्राय करू शकता.
कॉस्ट थोडी आहे पण क्वालिटी आहे तशी, कॉस्ट यांनी क्वालिटी आहे.
हा क्वालिटी आहे, आहे तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता आणि आम्हाला सांगू शकता की तुम्हाला आवडली की नाही. आम्हाला टॅग करा, तुम्ही कमेंट करा वाटलंच तर
कमेंट करून सांगा की तुम्हाला कोणती आवडली आणि नॉनव्हेज लवरांनी पण सांगावं की त्यांना कशी वाटली इथली बिर्याणी
कसं वाटलं. हां, तुम्ही पण जरा ट्राय करा व्हेज बिर्याणी नॉनव्हेज lovers लोकांनी.
आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा.
हां, कशी वाटली ते तुम्ही पण सांगा. चला आता आम्ही या बिर्याणीचा आस्वाद घेतो.
आस्वाद. तर रोहित, बिर्याणी खाऊन आज मजा आली तुला?
मला पण खूप मजा आली, पोट फुल झालेलं आहे.
ओके.
तुझं रेकमेंडेशन काय असेल?
अ, माझं फर्स्ट चेट्टीनाड बिर्याणी आहे, दोन नंबरला इस्तांबुल आहे आणि थर्ड नंबरला आहे मटका बिर्याणी.
बर बर बर
अ, अशी माझी रँकिंग आहे. तुझी?
माझी आहे चेट्टीनाड फर्स्ट आहे, सेकंडला बॉम्बे मटका बिर्याणी देईल मला, ती थोडी ज्युसी जास्त वाटली ती दम बिर्याणी.
ओके. ओके. अच्छा.
आणि इस्तांबुल मी थर्ड ठेवेल, कारण का त्यामध्ये थोडीशी ती माइल्ड वाटली मला, स्पायसी इतकी वाटली नाही त्यामुळे.
हां हां.
तर आता पोट फुल झालेलं आहे हे.
ओके. फुल झाले, माझं पण झाले फुल.
आणि आता आपल्याला डेझर्ट दिलेला आहे,
आणि आता त्यांनी डेझर्ट दिलं आहे. ग गुलाबजामुनचं एक वैशिष्ट्य की गरम त्यांनी गुलाबजामुन दिले अगदी.
गरम गरम गुलाबजामुन दिलेले आहेत. आणि हे काय बोलले, शाही तुकडा बोलत ना, शाही तुकडा दिला आणि वरून जिरा लेमनेड पण दिलेला आहे.
शाही तुकडे. तर आता तू टेस्ट करून सांग की काय कसे वाटते डेझर्ट पण तुला
डेझर्ट आता डेझर्ट खाऊ, शाही तुकडा पहिला खातो.
कशी वाटली?
छान आहे, कमी गोड आहे मेन म्हणजे.
ओके.
रबडीचा त्यावरती फ्लेवर येतो, रबडी पिस्ता टाकलेला, तर मऊ आहे एकदम. शाही तुकडा जास्त पण म्हणजे असा कडक नाही, काय काय ठिकाणी कडक असतो, हा मऊ टाईपचा आहे. आणि मेन म्हणजे कमी स्पाइस, कमी स्वीट आहे, कमी कमी गोड आहे, त्यामुळे मला तर आवडला शाही तुकडा.
तर शाही तुकडा झाला, आता गुलाबजामुन टेस्ट करून सांग कशी वाटते तुला.
हा हा नक्की सांगतो. गरम आहे गुलाबजामुन.
हो, गरम आहे.
हा पण कमी गोड आहे,
ओके.
गरम आहे. मेन म्हणजे कमी गोड असल्यामुळे छान लागतो. खव्याचा पण एक स्वाद येतोय गरम असल्यामुळे. मला तर आवडलं दोन्ही, मला हे स्वीट डिश आवडले आहेत. मी अजून एक बाईट खातो.
ॲक्च्युली ह्या restaurant मध्ये स्टार्टर, डेझर्ट हे पण खूप छान आहेत, मेनू आहेत आणि खूप छान आहेत.
हां, मे मेन्यू वेगवेगळा आहे, मोठा आहे, पण स्पेशालिटी आपण बिर्याणी म्हणून बिर्याणी आपण ट्राय केली आहे.
हां, बिर्याणी. तर रोहित काय आता थांबत नाही आहे, तर त्याला खात राहू दे.
हां,
तर मित्रांनो, इथे स्टार्टर, डेझर्ट खूप छान आहेत. त्यांच्या बाकीच्या मेनू पण खूप फेमस आहेत इथं, पण यांची बिर्याणी मोस्ट फेमस आहे.
हो,
तर आम्हाला बिर्याणी व हे पण खूप आवडले, स्वीट डिश पण खूप आवडले.
स्वीट डिश पण आपल्याला आवडलेलं आहे.
तर चला मग आपण असंच पुढच्या प्रवासात भेटू आपल्या चवीच्या प्रवासामध्ये. तर शेअर करा, कमेंट करा, लाईक करा व्हिडिओला आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला मेन.
तोपर्यंत.
तर चला भेटू आपण.